हॅलो, नमस्कार. तर मंडळी, आज आपण करणार आहोत चीज बर्स्ट पिझ्झा आणि तोही घरी. डो कसा करायचा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा पिझ्झा आपण करणार आहोत विदाऊट अवन, म्हणजे आपण हा पिझ्झा करणार आहोत कढईमध्ये. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. प्रथम आपण बेसची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ईस्ट घेतलेलं आहे. तर ईस्ट दोन प्रकारामध्ये मिळतं, ॲक्टिव्ह ईस्ट आणि ड्राय ईस्ट. तर मी इथे ॲक्टिव्ह ईस्ट घेतलेलं आहे. ॲक्टिव्ह ईस्ट लवकर पाण्यामध्ये सेट होतं. तर त्यासाठी इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. अगदी वॉर्म वॉटर घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला बोटाला सहन होईल इतकं. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर साखर घालायची, व्यवस्थित घोळून घ्यायची आणि 3 चमचे ॲक्टिव्ह ईस्ट घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं. त्यानंतर मी इथे 3 वाटी म्हणजे 2 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही 3 वाटी मैदा देखील घेऊ शकता. आता 3 वाटीसाठी 3 चमचे ईस्ट, लक्षात घ्या फ्रेंड्स, 3 वाटी मैद्यासाठी 3 वाटी ईस्ट घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि जो आपला ईस्ट भिजत घातलं होतं तो ॲक्टिव्ह झालेला आहे, तो घालून घ्यायचा आहे पिठामध्ये आणि थोडं थोडं पाणी घालून थोडंसं असं घट्टसं डो तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचाभर बटर घेतलेलं आहे. आता हे बटर घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 10 मिनटं तरी व्यवस्थित आपलं पीठ स्ट्रेस करून करून व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे आपला पीठ ना खूप मस्त असं लवचिक तयार होतं आणि आपला जो पिझ्झा बेस जो तयार करणार आहोत ना तो खूप मस्त लुसलुशीत असं होईल, सॉफ्ट होईल, स्पॉन्जी होईल. तर इथे आपलं पीठ ना 10-20 मिनटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. ठेवताना काचेच्या भांड्यात ठेवलेलं आहे, म्हणजे ॲक्टिव्ह झालेलं पीठ आपल्याला दिसेल. आणि वरनं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे वरची बाजू ड्राय कडक होणार नाही. आता इथे मी भाज्या कट करून घेणार आहे. भाज्यांमध्ये मी शिमला मिरची, कांदा आणि पनीर घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी घेऊ शकता. पनीरचे क्यूब्स करून घेतलेले आहेत. यामध्ये 1 चमचाभर शेजवान चटणी, थोडंसं मीठ आणि थोडंसं पेरी पेरी मसाला घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊन हे देखील मॅरिनेशनसाठी ठेवून घेणार आहोत. तोवर इथे आपलं पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे. तर ह्याला टॅक करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर या पिठाचे 4 तुकडे करून घेणार आहेत, म्हणजे आपल्या 3 वाटीमध्ये 4 पिझ्झा बेस तयार होणार आहेत फ्रेंड्स. तर मी इथे 2 पिझ्झा बेस घेतलेले आहेत. ह्याचं पुन्हा थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे छोट्या छोट्या आकारामध्ये, कारण आपण ह्याची पोळी तयार करून घेणार आहोत. आपण चीज बर्स्ट पिझ्झा बनवतोय, त्यासाठी चीज बर्स्ट पिझ्झा बनवत नसाल तर डायरेक्टली तुम्ही डो तयार करू शकता, म्हणजे पोळी तयार करू शकता. तर इथे बघा एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मीठ घालून घेणार आहे. त्यामध्ये स्टँड ठेवून झाकण ठेवून एक 10 मिनटं प्रीहीट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तोवर आपण पिझ्झा तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे मैद्याचं पीठ वापरलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने जो उरलेला बेस पीठ होता एक काढून घेतला होता जो गोळा तो घेणार आहे आणि त्या गोळ्याची एक मस्त अशी पोळी तयार करून घेणार आहे. आपण जी आधी छोटी पोळी केली होती ना त्यापेक्षा मोठा असा पिझ्झाची पोळी तयार करून घ्यायची आणि ह्यावरती आपण स्प्रेड चीज लावून घेणार आहोत. चीज स्प्रेड वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी पोळी भाजून घेतली होती ना ती लावायची आणि चारही बाजूनी व्यवस्थित व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लॉक करून घ्यायचं. त्यानंतर एक फोकच्या साहाय्याने ह्याला व्यवस्थित प्रिक करून घ्यायचं, म्हणजे आपण जो पिझ्झाची पोळी लावलेली आहे आणि हा पिझ्झा जो बेक करून घेणार आहोत तो फुलणार नाही, यासाठी आपल्याला व्यवस्थित फोकच्या साहाय्याने प्रिक करून घ्यायचं आहे. नंतर वरती एक चमचाभर असं पिझ्झा सॉस घातलेला आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती मोझरेला चीज आणि प्रोसेस चीज घालायचं, व्यवस्थित पसरवून घ्यायचं पुन्हा एकदा. तर मी दोन प्रकारचे चीज वापरलेले आहेत, तुम्ही एकाच प्रकारचं देखील चीज वापरू शकता. त्यानंतर ह्यावरती ज्या आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता आणि सुट्टीच्या दिवसांमध्ये मुलांना हा पिझ्झा तुम्ही घरच्या घरी बनवून देऊ शकता. त्यानंतर जे बाजूची कडा असते ना त्याला व्यवस्थित बटर लावून घ्यायचं, म्हणजे साईडची जी कडा आहे ना ती मस्त अशी गुलाबीसर होते आणि कडक अशी क्रिस्पी होते. त्यानंतर इथे बघा अर्धा तास आपण हा पिझ्झा व्यवस्थित बेक करून घेतलेला आहे. बरं, बेक करताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि अर्ध्या तासात हा पिझ्झा तयार होतो. बघू शकता किती अप्रतिम झालेला आहे. चीज देखील बघू शकता किती मस्त असं बर्स्ट होतं ते आहे. आणि असा जर चीज पिझ्झा तुम्ही घरी मुलांना बनवून दिलात ना तर मुलं बाहेरचा पिझ्झा खायला देखील विसरून जातील. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. बाय.